नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रावराणे. मित्रांनो, त्वचा विकारामध्ये आयुर्वेदाने अतिशय चांगल्या पद्धतीने परिणामकारक असे रिझल्ट्स आपल्याला देता येतात. आज आपल्याकडे एक पेशंट आले आहेत आणि ह्या पेशंट्सने आपल्याकडे त्वचा विकारासाठी म्हणजे त्वचेवर त्यांना काही डाग असे येत होते, खाज येत होती आणि बरेच दिवसापासून त्यांना त्रास होत होता. तर अशा विकारासाठी त्यांनी आपल्याकडे ट्रीटमेंट घेतली. अजूनही ट्रीटमेंट त्यांची चालू आहे, मेंटेनन्स चालू आहे, पण त्यांना फार चांगला रिझल्ट असा आपल्या ट्रीटमेंटने आलेला आहे. तर आपण त्यांच्याकडूनच ऐकूया की त्यांना किती त्रास होता, कसा त्रास होता, आपल्याकडे आल्यानंतर कसा फायदा झाला. तर आपण त्यांच्याकडूनच ऐकूया.
हॅलो, नमस्कार. मी प्रकाश महादेव शिर्के, कांदिवली पूर्वस्थानी समतानगरला मी राहतो. मला फार त्रास होता स्किनचं. म्हणजे मी ॲक्च्युली MTNLमध्ये होतो कामाला. मी आता रिटायर झालो आहे 2012मध्ये. तर आमचं कसं ACमध्ये पण काम असायचं, फील्डवरती बाहेर पण काम असायचं. तर मी अशी डॉक्टर केली ना की फॅमिली त्यांची लंडन, अमेरिकाला वगैरे असे चांगले चांगले डॉक्टर मी केले. प्रयत्न भरपूर केला. कमीत कमी मला वाटतं 10-15 वर्ष झाली मला. म्हणजे सुरुवात अशी व्हायची की मी ACमध्ये गेलो की खाज उठायची, पुन्हा बाहेर आलो की खाज उठायची अंगाला. घरी कामावरून आलो, कपडे काढले की फणीन खांजवायला लागायचं मला. मग शेजारच्या मुलांना एखादा रुपये देऊन बाबा एखादा बिस्किट विस्किट घ्या, मग ते फणीने खांजवायचे, हात नाही पोचायचा म्हणून. कंटाळलो, भरपूर कंटाळलो. आणि खाज म्हणजे कशी की पूर्ण अंगाला म्हणजे खाजवलं की काय नाही, नंतर मग 15-20 मिनिटांनी तिथे काहीच नसणार, असं वाटणार की एकदम क्लिअर आहे. आणि जेव्हा खाज उठते तेव्हा घामोळीसारखे मोठमोठे पुरळ उठायची. पण मग नंतर मी कंटाळून कंटाळून भरपूर केलं. मग मला 10-1 वर्ष झाली. मी गावठी औषधं पण केली. मला सांगितलं कोळसुंदाचे पाला म्हणून असतो झाडाच्या बांधावर, एकाने मला सांगितलं की त्याची भाजी वगैरे करून खा रस. अहो ते पण करून खाल्लं. परत कडुनिंबाचा पाल्याचा रस घ्यायचो, अंगाला लावायचो, काय काय नको ते उपद्व्याप केले. शेवटी कंटाळून म्हटलं आता काय करणार, मी निर्व्यसनी माणूस. आणि म्हटलं दारू मी न पिता मला ही खाज उठायला लागली, माझ्या डोक्यावरती परिणाम झाला होता. म्हटलं काय करणार आहे असं. शेवटी मी डॉक्टरचं हे रावराणे सर आहेत ना, त्यांच्या यूट्यूबवरती माझ्या नातीने मला दाखवलं की पप्पा बघा. तर मला माहिती होतं की आयुर्वेदिक, कारण मी होमिओपॅथिक पण केलेलं आहे. त्या डॉक्टरांचं नावं पण मग सर्व पण तसं आता देऊ शकत नाही तुम्हाला. होमिओपॅथिकच्या गोळ्या पण खाल्लेल्या आहेत.
जैन कांदिवलीला आपला मालाडला पण जैन हॉस्पिटलमध्ये स्किनचे गेलेलं आहे. परत सुचकले एक डॉक्टर आहेत फेमस, त्यांच्याकडे पण गेलेलं आहे. शेवटी म्हटलं चला आता शेवटचंच बघूया म्हणून मी यांचा यूट्यूबवरून माझ्या नातीने मग त्यांचा अपॉइंटमेंट घेतली आणि मी आलो. आणि आल्याच्यानंतर मग मी सर्व त्यांना स्टोरी सांगितली की सर असं असं आहे. मला म्हणाले की बघतो मी ट्राय करतो, पण तुम्हाला औषध कमीत कमी 6 महिने घ्यावं लागेल. मी म्हटलं सर अगोदर मग माझे मेडिसिन पण चालू होत्या म्हणजे डॉक्टरांच्या, तर त्या मी म्हटलं त्या पण चालू आहेत, कसं काय करणार? ते म्हणाले की सध्या तुम्ही त्या बंद करू नका, घेत जा. आणि मग मी 15 दिवसांनी पुन्हा मला बोलवलं. 15 दिवसाच्या नंतर पुन्हा मी आलो. पुन्हा आल्याच्या नंतर मला बोलले की शिर्के तुम्ही आता हळूहळू एक एक गोळी कमी करत जा आणि ॲसिडिटीचे कंपल्सरी मला खावीच लागते ओमेडी, ती माझी काय कमी होतच नाही. डॉक्टर मला बोलले ती पण तुम्ही कमी करा म्हणून, पण ती मला त्याच्याशिवाय मला जमतच नाही. असं करता करता 6 महिने गेले, मला थोडा अनुभव आला. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे की माझ्या हातावरती नाही हे पूर्ण असे डाग, पूर्ण डाग, मला शरम वाटायची, लाज वाटायची अशी. हे बघा दाणे दाणे पण आता आहेत सर्व माझ्या हातावरती कंप्लीट हे झालेले आहे. आणि त्याच्यासाठी मी खाजेसाठी नाही, पण मी म्हटलं हे सगळं बेकार दिसते आपल्याला. आणि मग सर्व लोकं सांगायचे की बघा हे कसं काय, तुम्ही कुठेतरी बघा काय आहे. मग रावराणे साहेबांकडे आलो. मला वाटतं आता श्रावण महिन्यात मी आलो तेव्हा अजून माझं औषध पाणी चालू आहे आणि आता मी एकदम टणटण. दुसरी गोष्ट काय, मला पोट वगैरे साफ नाही व्हायचं, त्याच्यामुळे 2-3 हजार मला थोडं पायल्सचा पण त्रास होता, त्याच्यामुळे ते पण झालं. आता मग एकदम व्यवस्थित आहे. डॉक्टर साहेबांना तुमचे आभार आहे मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद काका, आपले खूप खूप आभार. कारण अशा पद्धतीने प्रामाणिकपणे प्रतिक्रिया जी आहे ती फारच कमी व्यक्ती देतात आणि आपण जी प्रतिक्रिया दिली त्यामुळे अधिकाधिक लोक आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेण्यासाठी आयुर्वेदिक ट्रीटमेंटकडे वळतील नक्कीच काका. त्यामुळे आपली ही प्रतिक्रिया आहे आपण दिली त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.